श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 26 सप्टेंबर वार गुरुवार या दिवशी आहे गुरुपुष्यामृत योग आलेला आहे. तर बघा, अतिशय क्वचित असं होतं की भाद्रपद महिन्यातील पितृपक्ष चालू आहे आणि अशातच हा गुरुपुष्यामृत योग जो आहे तो जुळून आलेला आहे. तर या योगावर लक्ष्मी प्राप्तीची सेवा आपल्याला करायची आहे. तर कुठली सेवा करायची आहे ते आपण जाणून घेणारच आहोत. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर गुरुवार आहे आणि गुरुपुष्यामृत योग देखील आहे. तर गुरुपुष्यामृत योग म्हटलं तर या दिवशी बघा काही सोनं किंवा चांदी खरेदी केलं तर अतिशय शुभ मानलं जातं. आता बघा, सोनं किंवा चांदी ही खरेदी नाही करणं शक्य झालं तरी देखील आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय प्रभावी अशी सेवा करायची आहे. त्यातल्या त्यात बघा, आता पितृपक्ष चालू आहे, तुमचे पितर जे आहेत ते देखील या सेवेला साक्षीदार असणार आहेत. अतिशय क्वचित असा हा योग जुळून येत असतो. तर गुरुपुष्यामृत योग हा गुरुवारी संध्याकाळी 11 वाजून बघा 32 मिनिटांनी हा सुरू होणार आहे आणि शुक्रवारी सकाळी 6 वाजून 12 मिनिटांपर्यंत हा योग असणार आहे. तर ही सेवा जी आहे ती आपल्याला या करायची आहे. तर ही 24 दिवसांची सेवा आहे. 12 फुलवातींची सेवा. बघा, अनेक महिलांना ही सेवा माहीत असेल, त्यांनी केलेलीही असेल, त्याचा अनुभव घेतलेला असेल, पण ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी ही सेवा आहे. आवर्जून तुम्ही करून बघा, अतिशय खूप असा अनुभव हा येतो. लक्ष्मी प्राप्तीची ही सेवा आहे. तर काय सेवा करायची आहे ते आपण जाणून घेऊया. तर यासाठी तुम्हाला ज्या फुलवाती आहेत त्या फुलवाती लागणार आहे. त्याचबरोबर बघा, तुम्हाला एक निरांजन लागणार आहे. निरांजन हे थोडं मोठं घ्यायचं आहे. तुम्ही निरांजन घेऊ शकता किंवा अगदी बघा तुम्ही मातीची पंती जरी घेतली ना तरी चालणार आहे. जे काही तुमच्याकडे असेल ना ते तुम्ही घेऊ शकता. त्यातल्या त्यात जर चांदीची निरांजन असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर काहीच हरकत नाही. तर तुम्ही ही बघा निरांजन जे आहे ती घ्यायची आहे आणि सेवा करायची आहे. आता बघा, सेवा करताना तुम्ही गुरुवारी गुरुपुष्यामृत योग हा संध्याकाळी सुरू होत आहे. मग तुम्ही गुरुवारी जर संध्याकाळी हा योग सुरू झाल्यानंतर म्हणजे तुम्ही 11:30 नंतर जर केली तरी चालणार आहे, किंवा शुक्रवारी सकाळी 6:12 गुरुपुष्यामृत योग हा संपणार आहे. तर त्याआधी तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर उठून तुम्हाला ही पूजा जी आहे ती उरकून घ्यायची आहे. तर बघा, त्यातल्या त्यात तुम्ही जर गुरुवारी संध्याकाळी केली तर अतिशय उत्तम, नाही जमलं तर काहीच हरकत नाही, तुम्ही शुक्रवारपासून या पूजेला सुरुवात करू शकता. मात्र बघा, पूजेचा सेवेचा जो टाईम आहे तो एकच असायला हवा. पहिल्या दिवशी फक्त तुम्हाला म्हणजेच गुरुवारी रात्री करायची आहे, बाकी इतर दिवशी दिवसभरात तुम्ही कधीही करू शकता. परंतु कधीही म्हणजे रोज कधीही नाही, तुम्ही एक जो टाईम फिक्स करायचा आहे आणि त्याच टाईमला तुम्ही ही सेवा जी आहे ती उरकवायची आहे. तर काय सेवा करायची आहे ते आपण जाणून घेणार आहोत. या फुलवाती ज्या आहेत त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप जे आहे ते टाकायचं आहे. आता बघा, तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप, मग तुम्ही ते घरी बनवलेलं असोत किंवा विकत आणलेलं असोत, परंतु तुम्हाला शुद्ध गाईचं तूपच यासाठी, या सेवेसाठी वापरायचं आहे. तर काय करायचं आहे, पहिल्या दिवशी एक फुलवात तुम्हाला जाळायचे आहे. दुसऱ्या दिवशी बघा, तुम्हाला पंती किंवा तुम्ही निरांजन घ्याल ना, ती अगदी 24 दिवस तुम्हाला तीच घ्यायची आहे, ती बदलायची नाही, हे मात्र लक्षात घ्या. त्यानंतर दुसऱ्या दिवशी 2 फुलवाती जाळायच्या आहेत, तिसऱ्या दिवशी 3, चौथ्या दिवशी 4, पाचव्या दिवशी 5, सहाव्या दिवशी 6 फुलवाती, सातव्या दिवशी 7, आठव्या दिवशी 8 फुलवाती, नवव्या दिवशी 9, नंतर दहाव्या दिवशी 10, अकराव्या दिवशी 11 आणि बाराव्या दिवशी 12 फुलवाती येणार आहेत. एवढ्या ह्या एकत्र त्या याच्या पंतीमध्ये किंवा निरंजनमध्ये जाळायच्या आहे. आता 12 दिवसापर्यंत तुमच्या 12 फुलवाती होणार आहे. मग 13व्या दिवशी पुन्हा 12 फुलवाती जाळायच्या आहेत. नंतर 14व्या दिवशी तुम्हाला 11 फुलवाती जाळायच्या आहेत. मग अशी ज्या चढता क्रम आणि उतरता क्रम असा तुम्हाला ह्या फुलवाती 24 दिवस ह्या फुलवाती जाळायच्या आहेत. आलं लक्षात? त्यानंतर ज्या फुलवाती आहेत ती जाळल्यानंतर जे काही रक्षा राहते ती तुम्ही एखाद्या प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये किंवा डबीमध्ये तुम्हाला ही साठवून ठेवायची आहे. 24 दिवसापर्यंत हे निर्माल्य हे साठवून ठेवायचं आहे. आता फक्त फुलवाती जाळायच्या नाही, त्यासोबत लक्ष्मी प्राप्तीसाठी काही आपल्याला सेवा देखील करायची आहे. तर काय करायचे आहे बघा, लक्ष्मी प्राप्तीची अत्यंत प्रभावी अशी सेवा. या फुलवाती जाळताना बघा, तुम्हाला श्री सुक्तम एक वेळा ही फलश्रुती सहित वाचन करायचं आहे. त्यानंतर व्यंकटेश स्तोत्र तुम्हाला एक वेळा वाचायचं आहे. विष्णू गायत्री मंत्र 16 वेळा तुम्हाला म्हणायचा आहे. आता बघा, विष्णू गायत्री मंत्र काय आहे? ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. हा तुम्हाला 16 वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा आहे.
ओम महालक्ष्मी विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात हा तुम्हाला 16 वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर 16 वेळा तुम्हाला कुबेर मंत्र म्हणायचा आहे. 16 वेळा नवार्णव मंत्र जो आहे तो तुम्हाला म्हणायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा तुम्हाला 16 वेळा नवार्णव मंत्र म्हणायचा आहे. आणि त्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ जप करायची आहे. बघा, हे श्री सुक्तम, व्यंकटेश स्तोत्र हे तुम्हाला आपल्या नित्यसेवेचे जे पुस्तक आहे त्यामध्ये तुम्हाला हे मंत्र स्तोत्र सर्व काही तुम्हाला अगदी सहज मिळून जाईल. यानंतर मात्र एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांची आवर्जून करायची आहे. गुरूंची सेवा ही करायचीच आहे हे मात्र लक्षात घ्या. त्याचबरोबर ही सेवा करताय तर काही नियम, तर नियम काय आहेत ते देखील आपण पाहणार आहोत. तर तुम्हाला सर्वप्रथम तुम्हाला मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे हे मात्र लक्षात घ्या. त्यानंतर ब्रह्मचर्याचं पालन करण्याची गरज नाही. बघा, तुम्हाला त्यानंतर परान्न वर्ज्य करायचं आहे. आता परान्न वर्ज्य म्हणजे काय, तर परान्न म्हणजे दुसऱ्याच्या घरचे जे जेवण आहे ते तुम्हाला जेवायचं नाही. कारण बघा, परान्नातून जास्त जे दोष जे असतात ते परान्नातूनच लागत असतात, म्हणून परान्न हे वर्ज्य करायचे आहे. त्यात आता पितृपक्ष चालू आहे. जर तुम्हाला बघा पितृपक्ष आहे, जर कुठे जेवण करायला जायचंच असेल तर ती शेवटी तुमची इच्छा, तुम्ही सेवा करताय. परंतु नाही परान्न जर वर्ज्य केलं तर अतिशय उत्तम. त्याचबरोबर कांदा लसूण तुम्ही खाऊ शकता. ही लक्ष्मी प्राप्तीची अत्यंत प्रभावी सेवा आहे. तर बघा, या 24 दिवसात जर सुरुवातीला तुम्हाला जर मासिक धर्म आलेला असेल तर अगदी तुमच्या पतीने किंवा मुलीने जरी ही सेवा सुरू केली आणि नंतर तुम्ही कंटिन्यू केली तरी चालणार आहे. किंवा सेवा चालू आहे आणि मध्येच तुम्हाला मासिक धर्म आला तर तेवढे 4-5 तेवढे दिवस आहेत ते तुम्ही स्किप करायचे आहे आणि त्यानंतर ही सेवा जी आहे ती कंटिन्यू करायची आहे. परंतु कंटिन्यू करताना बघा, तुम्हाला 24 दिवस ही कंप्लीट सेवा करायची आहे, अर्ध्यावर ही सेवा सोडायची नाही हे मात्र आवर्जून लक्षात घ्या. त्याचबरोबर तुम्हाला जर सुतक आलं तर सुतकाचे काय तुम्ही 13 दिवस आहेत ते सोडून तुम्हाला नंतर ही सेवा कंटिन्यू करता येणार आहे. अतिशय साधे आणि सोपे असे नियम आहेत. 24 दिवसानंतर जे निर्माल्य राहणार आहे, जे साठवलेलं निर्माल्य आहे ते तुम्ही वाहत्या पाण्यात विसर्जन करू शकता. तर बघा, अतिशय साधी आणि सोपी लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे, परंतु ती तितकीच प्रभावी अशी आहे. आणि क्वचित असा योग येतो की पितृपक्षात हा योग आलेला आहे. खूप छान असा योगावर ही सेवा करायची आहे. अनेकांनी याची सेवा केलेली असेल, त्यांनी अनुभव देखील घेतलेले आहेत. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.